ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. अर्जुना, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, हे कोणते? जो मनुष्य मरण समय त्याच्या अंतकाळी मला जाणून घेऊन जे माझे स्मरण करतात व ध्येय सोडतात ते माझ्यासारखेच होतात, माझ्या परमधामाला पावतात. म्हणून अर्जुना, तू कर्म करत करत माझे चिंतन कर. कारण अर्जुना, जो मनुष्य ज्या वस्तूचे अखंड चिंतन करतो व त्याच त्याच वस्तूच्या अखंड चिंतनाने ध्यान घडल्यामुळे त्याच्या अंतकाळी त्यांच्या मरण समयी त्याच वस्तूचे चिंतन करीत आपला देह सोडतो, तो त्या वस्तूला प्राप्त होतो. म्हणून सदा सर्वदा माझे स्मरण असू दे आणि माझे स्मरण करत तू युद्ध कर. तुझे मन आणि बुद्धी खात्रीने माझ्या ठिकाणी अर्पण झाल्यानंतर तू मला प्राप्त होशील. एरवी साधारण पाहता असे दिसते की मरणकाळ प्राप्त झाला असता मनुष्याच्या मनामध्ये मरण समय ज्या वस्तूचे स्मरण असते त्या वस्तूला तो प्राप्त होतो. ज्याप्रमाणे एखादा पुरुष ज्याप्रमाणे एखादा पुरुष अत्यंत भयभूत होऊन अत्यंत भयभीत होऊन प्राण वाचविण्याकरिता वायूच्या वेगाने पळू लागला असता तो दोन पावलावरच अकस्मात विहिरीत पडला. आता त्याला विहिरीत पडण्यापूर्वी पुढील विहिरीत पडणे चुकविण्याकरिता संधी अवसर नसल्यामुळे पडणे भागच होते. त्याप्रमाणे मरणाचे वेळी जे काही आपल्या मनात येते ते होणे काहीही केले तरी चुकत नाही. आणि मनुष्य जोपर्यंत जागा आहे तोपर्यंत ज्या वस्तूचे ध्यान करीत असतो तीच वस्तू डोळा लागल्याबरोबर स्वप्नात तो पाहतो. त्याप्रमाणे जोपर्यंत आपण जिवंत आहेत तोपर्यंत आपणाला ज्या आवडत्या वस्तूचे मनात ध्यान असते त्याच वस्तूचे मरणाचे वेळी जास्त ध्यान असते आणि मरणाचे वेळी ज्या वस्तूचे जास्त ध्यान केले आहे तीच वस्तू त्याला आठवते आणि अंतकाळी आठवलेल्या वस्तूलाच तो प्राप्त होतो. म्हणून अर्जुना, सदा सर्वदा तो माझे स्मरण कर. तुकाराम महाराज म्हणतात, जया ज्याचे ध्यान होय तेची त्याचे मन, म्हणून अवघे दूर सारा पांडुरंग दृढधरा. तुकाराम महाराज म्हणतात, जया ज्याचे ध्यान तेची होय त्याचे मन, म्हणून अवघे दूर सारा पांडुरंग दृढधरा.
डोळा जे देखावे का कानी हनायकावे, मनी जे भावावे बोलावे वाचे. माऊली म्हणतात, डोळ्याने जे पाहायचे किंवा कानाने जे ऐकायचे अथवा मनाने चिंतन करायचे, वाणीने बोलायचे, ते सर्व आत बाहेर, देहाचे आत आणि देहाचे बाहेर मलाच करून ठेव. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अरे बाबा, तू जे काही पाहतोस देहाचे आत आणि देहाचे बाहेर, तू मलाच पहा, मला माझेच ध्यान कर सदा सर्वदा. मीच स्वाभाविकपणे अनुभवला जाईल. अर्जुना, असे जर झाले तर तुला कशाचे भय आहे? जर तू मन बुद्धी खरोखरच माझे सगुण स्वरूपाचे ठिकाणी लावलीस तर मलाच प्राप्त होशील, असे मी तुला वचन देतो. असो जगाचा बाप भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्रावर अर्जुनाला सांगत असून, हे अर्जुना, तुला वाटत असेल अशी कशी प्राप्ती होईल, परंतु जर तुला शंका येत असेल तर तू त्याचा अगोदर अभ्यास कर, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. म्हणून बाबांनो, आपण चालत फिरत असताना भगवंताचे नाम संकीर्तन करा, कारण कोणत्या वेळी आपण जाणार आहोत हे आपणाला माहिती नाही. अंतकाळी कोणी नाही बा सांगाती. आपण जे काही चांगले कर्म कराल, प्रभूचे नाम संकीर्तन कराल, तेच आपल्यासोबत येणार आहे. आणि मरण समयी आपल्या शरीरामध्ये जे अग्नीचे तेज राहणार आहे ते जर कायम राहिले आणि ते तेज कायम राहण्यासाठी आपणाला प्रभूचे नाम संकीर्तन, भगवान श्रीकृष्णांचे गुणगान जर आपण पूर्ण जीवनभर गात राहिलो तर नक्कीच भगवंत आपल्यावर कृपा करून आपल्या अंतकाळी ते आपल्यासमोर नक्कीच राहून आपला अंतकाळ हा सुखरूप केल्याशिवाय राहणार नाही. कारण मरण तर सर्वांनाच येणार आहे, परंतु वाघ जेव्हा शिकार करतो त्यावेळेला तो इतर प्राण्याच्या मानेला जोरात पकडून त्याला मारून टाकतो. तसे जो भगवंताचे कोणी नाम संकीर्तन करत नाही त्याची ती गती होणार, आणि जो कोणी भगवंताचे नाम संकीर्तन करतो त्या सद्ग्रस्ताचे मरण म्हणजे वाघीण जशी आपल्या पिल्ल्याला आपल्या मुखामध्ये धरून सुखरूप घेऊन जाते त्याप्रमाणे आपले मरण हे सुखकारक होणार आहे. म्हणून प्रभूचे नाम संकीर्तन करा, प्रभूचे गुणगान गा. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय.